तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज टीईटी परीक्षेचे नोटिफिकेशन आलेलं आहे. तीन जुलै तारीख आहे आणि या तारखेला तुम्हाला पूर्णपणे नोटिफिकेशन दाखवणार आहे की काय वेबसाईटवर नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि जर तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो टीईटीची परीक्षा कधी होणार, कारण की आपण बघितलं होतं की महाराष्ट्र tet परीक्षा जी शिक्षक पात्रता परीक्षा जी पहिली ते पाचवीपर्यंत पेपर क्रमांक एक घेतला जातो आणि पाचवी ते आठवीपर्यंत पेपर क्रमांक दोन घेतला जातो. म्हणजे अशा प्रकारे लागणारी शिक्षक पात्रता परीक्षा आणि ह्याचीच परीक्षेची अंमलबजावणी कधी सुरू होणार आणि परीक्षेची जाहिरात कधी येणार. तर मित्रांनो, बघू शकता वेबसाईटवर दिलेला आहे. तर महा टीईटी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसचा अर्ज सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजे आपल्याला माहित आहे की पोलीस भरतीची कशा प्रकारे अपडेट येत असते त्याच प्रकारे टीईटीची परीक्षा येत असते. आणि मित्रांनो, कालच अपडेट आलेली आहे आणि पूर्णपणे सप्टेंबर महिन्यामध्ये टीईटीची परीक्षा जाहिरात निघणार, म्हणजेच अर्ज चालू होणार. मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या, ज्या दिवशी जाहिरात निघते त्या दिवशी अर्ज चालू होतात, हे देखील महत्त्वाचं असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये या अर्ज प्रक्रिया चालू होणार आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा एम एस सी या वेबसाईटद्वारे आपण अधिकृत वेबसाईटद्वारे अर्ज करू शकणार आहे. ह्याच वेबसाईटवर अर्ज प्रसिद्ध केला जाईल. अर्ज प्रक्रियेमध्ये सामान्यतः ऑनलाईन नोंदणी, अर्ज भरणे, कागदपत्र अपलोड करणे आणि अर्ज शुल्क भरणे समाविष्ट असते. म्हणजे पूर्णपणे याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण गेल्या वेळेस कशा प्रकारे अर्ज भरला होता त्याच प्रकारे. तर मागील वर्षाच्या प्रक्रियावर आधारित चरण दर चरण मार्गदर्शन येथे आहे. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. महाराष्ट्र महा टीईटी ही अधिकृत वेबसाईट आहे. तर कदाचित महा tet असेल. नवीन नोंदणी किंवा ऑनलाईन नोंदणी कर करणारा अर्ज या लिंकवर करता येत आहे. तर नोंदणी तपशील, नाव, ईमेल, मोबाईल नंबर या पूर्णपणे माहिती आपल्याला द्यावी लागणार आहे. तर अर्ज शुल्क भरण्यासाठी ऑनलाईन पेमेंट करावे लागणार आहे मित्रांनो. आणि ह्या परीक्षेच्या तारखा ज्या आहेत ते मित्रांनो लक्षात घ्या, महत्त्वाच्या तारखा, अधिकृत प्रकाशन सूचना म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये टीईटीची आपल्याला जाहिरात येणार आहे आणि अर्ज सुरू सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे मित्रांनो. आणि याची परीक्षा जी आहे ते आपण गेल्या वर्षी कशा प्रकारे दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरले होते आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जी परीक्षा दिली होती, तशाच प्रकारे हे नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण याची परीक्षा देणार आहोत आणि लवकरच आपल्याला ही परीक्षा बघायला मिळणार आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये. म्हणजे हे दोन हजार पंचवीस वर्ष संपायच्या अखेरपर्यंत पोलीस भरती असू द्या, वनरक्षक भरती असू द्या, महाराष्ट्र टीईटी असू द्या, पूर्णपणे टी पूर्णपणे परीक्षा जी आहे ते होऊन जाणार आहे. ह्याचा पुरावा मी तुम्हाला सांगत आहे. तर मग परीक्षेचे आपण बघितले कशा प्रकारे तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर परीक्षा तपशील महा टीईटी महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी राज्यस्तरीय परीक्षा आहे. ही ऑफलाईन पेन, कागद आणि या पद्धतीने केली जाते. म्हणजे आपण गेल्या वेळेस कशा प्रकारे परीक्षा दिली होती त्याच प्रकारे ही देखील परीक्षा असणार आहे. ही परीक्षा दोन पेपरमध्ये घेतली जाते. प्राथमिक शिक्षणासाठी पहिली ते पाचवी आणि उच्च माध्यमिकसाठी सहावी ते आठवी अशा प्रकारे घेतली जाते. ज्या उमेदवारांना पहिली ते आठवीपर्यंत शिकवायचे असेल ते दोन्ही पेपरला उपस्थित राह राहावे लागणार आहे. तर पूर्णपणे महाराष्ट्र टीईटीची प वेबसाईट आहे, अनेक अनेक वेबसाईट ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला जी वेबसाईट तुम्ही बघू शकता, जी योग्य वाटते ती वेबसाईट बघा आणि पूर्णपणे महाराष्ट्र टीईटीचे पूर्णपणे अपडेट घेण्यासाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कशा प्रकारे महाराष्ट्र टीईटीचा देखील लोगो आहे, तर हा जो आहे तो महा टीईटीचा जो लोगो आपण गेल्या वर्षीचा बघितला होता ॲप्लिकेशन फॉर्म, आणि हे दोन हजार पंचवीससाठी आपण बघणार आहोत. आणि दोन हजार पंचवीससाठी हाच प्रकारे लोगो असणार आहे. आपल्याला प्रश्नपत्रिका देखील कशा प्रकारे सोडवायची पूर्णपणे माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे आपण बघितलेलं ॲप्लिकेशन फॉर्म आहे, दोन हजार चोवीसची माहिती येत आहे. आता दोन हजार पंचवीसच्या आज माहिती आलेली आहे मित्रांनो, हे देखील लक्षात असणे गरजेचे आहे. आणि पूर्णपणे माहितीसाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.